Hello everyone, welcome to OO Academy. बघा, कल्याण -डोंबिवली महानगरपालिका ही जी परीक्षा होणार आहे ती जी एक नवीन अपडेट आलेला आहे. बघा, जी काही उद्यान निरीक्षक आणि अधीक्षक याकरिता एक नवीन सुधारित अभ्यासक्रम आलेला आहे. तर याचा आपण कोणता अभ्यासक्रम आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, नवी मुंबई, त्या अगोदर नवी मुंबई महानगरपालिका ही जी एक्झाम, याची जी एक्झाम 15 जुलै ते 21 जुलैपर्यंत होणार आहे. याचे जे पोस्ट, वेगवेगळे पोस्ट आहेत, ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅचेस सुरू झालेले आहेत. बघा, या बॅचेसमध्ये जेवढे तुम्हाला प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, plus e book test series तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे आणि प्लस तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्सही बघता येणार आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर 8010457760 यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं भरपूर रिव्हिजन होणार आहे, कारण कमीच दिवस बाकी आहेत तुमच्या पेपरसाठी. 15 जुलैला पेपर आहे, तर तुम्ही बॅच जॉईन केली तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर बघा, तुम्हाला आता बघा, जे काही उद्यान निरीक्षक आणि अधीक्षक याच्यामध्ये नवीन सुधारित अभ्यासक्रम आलेला आहे, तर काय आहे ते आपण बघूयात. बघा, जसं की आता नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये जो मार्क्स क्रायटेरिया होता, जसं की मराठी, इंग्लिश, जसं बुद्धिमत्ता चाचणी, सॉरी, हा बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि जनरल नॉलेज, याच्यामध्ये जे वेगवेगळे मार्क्स होते. बघा, मराठीमध्ये 10 मार्क होते, ठीक आहे, 10 मार्क्स, 10 क्वेश्चन्स आहेत. तसं इंग्लिशमध्ये 10 क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे बघा, जनरल नॉलेजमध्ये 10 क्वेश्चन्स आहे आणि प्लस इथे बघितलं की रिझनिंगमध्ये 10 क्वेश्चन्स आहेत. म्हणजे बघा, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलमध्ये तो क्रायटेरिया, असं नवी मुंबईचा क्रायटेरिया या एक्झाममध्ये, जो नवी मुंबईचा एक्झाममध्ये जो क्रायटेरिया आहे, तर म्हणजे 40-60 या क्रायटेरियामध्ये असे क्वेश्चन्स आहेत. तर तसं पुढे चेंज होणार का माहिती नाही अजून, पण तो पुढे माहिती आली तर नक्कीच तुम्हाला कळवण्यात येतील. आता बघा, इथे म्हटलेलं आहे उद्यान निरीक्षक आणि अधीक्षक याच्यामध्ये जे नवीन सुधारित अभ्यासक्रम आहे. बघा, नॉन टेक्निकल मध्ये जो मराठी आहे त्याकरिता व्याकरण आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, प्लस नवे म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत आणि बघा याचा अर्थ आणि उपयोग हे येणार आहेत. आणि बघा, मराठीमध्ये उता यावरील प्रश्न उत्तरे येणार आहेत, प्लस वाक्य पृथक्करण या व त्याचे प्रकार पण मराठी या विषयामध्ये येणार आहेत. आता बघा, इंग्लिशमध्ये बघा, ग्रामर आहे, कॉमन वोकॅबुलरी येणार, सेंटेन्स स्ट्रक्चर्स आहेत आणि ॲडॉम्स आणि फ्रेजेस अँड their meaning हेही आहेत आणि comprehensions of passage, sentence arrangement and error correction हे आपलं इंग्लिशमध्ये हा सिलेबस येणार आहे. प्लस बघा, इथे जनरल नॉलेजमध्ये चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राच्या व भारताचे नागरीकरण आहे, अद्ययावत तंत्रज्ञ आहेत, पर्यावरण समस्या आहेत, वारसा स्थळे आहेत, पर्यटन आहे, ऊर्जा संवर्धन रहित बांधकाम आहेत व बघा घनकचरा व्यवस्थापन हे आपलं जनरल नॉलेजमध्ये हा सिलेबस आहे. आता बघा इन रिझनिंगमध्ये काय येणार बघा, interpretation of data and graphics येणार आहेत, डायरेक्शन, अर्थमॅटिकल रिझनिंग आहे, स्टेटमेंट्स अँड आर्ग्युमेंट्स आहेत, डिसिजन मेकिंग आहे, स्टेटमेंट्स अँड कन्क्लुजन्स येणार आहेत, अॅनॉलॉजी अँड नंबर सिरीज असे येणार आहेत. हे सगळे बघा नॉन टेक्निकल हे जे सब्जेक्ट, हा जो सब्जेक्ट आहे तो याच्यामध्ये मराठी, इंग्लिश आणि जनरल नॉलेज हा असा सिलेबस असणार आहे आपला नॉन टेक्निकलचा. आता टेक्निकलचा बघा, आपण टेक्निकलमध्ये जे उद्यान निरीक्षक आणि निरीक्षक करिता कोणकोणते सिलेबस, कोणकोणता सिलेबस आहे आपण बघूयात. बघा उद्यान अधीक्षक करिता बघा general knowledge, Maharashtra municipal corporation act हा सिलेबस आहे. म्हणजे उद्यान अधीक्षक म्हणजे बघा गार्डन सुपरिटेंडंट असं आपण म्हणतो. आता याच्या बघा जनरल नॉलेज आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट आहे. नंतर बघा हॉर्टिकल्चर स्टाईल्स ऑफ गार्डनिंग आहे, lawn development, road side plantation आहे, प्लांटेशन ऑफ ट्रीज, स्क्रब्स आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा फ्लावरिंग हर्ब्स आहेत. ठीक आहे. अशा प्रकारचे आपले सिलेबस, या सिलेबस, या पदांचे जे सिलेबस आहे नॉन टेक्निकलचा असा येणार आहे. प्लस बघा बॉन्सिआय अँड it's management, ठीक आहे, मेंटेनन्स, ॲन्युअल फ्लावर्स आहे, अशा इनडोअर, आउटडोअर पॉन्टेड प्लांट्स. नंतर बघा इथे प्रोपोगेशन ऑफ रोजेस, ठीक आहे, हा एक पण हा टॉपिक असणार आहे पेपरमध्ये. प्लांटेशन प्रोपोगेशन असं असणार आहे बघा, प्लांटेशन प्रोपोगेशन, नर्सरी मॅनेजमेंट आहे, गार्डन रुटीन गार्डन ऑपरेशन्स. त्यानंतर बघा फीचर्स ऑफ गार्डन्स असणार आहे, flower shows and garden competitions असे हा एक सब्जेक्ट, हा एक टॉपिक आहे. Floral ornaments and flower arrangements हा एक आपला पॉइंट असणार आहे. आता बघा उद्यान निरीक्षक करिता काय कोणता कोणता सिलेबस आहेत बघा. इथे जनरल नॉलेज येणार आहे, Maharashtra of municipal corporation act same आहे. तसंच बघा horticulture, styles of gardening, lawn development आहे, road side plantation of trees आणि श्रब्स, त्यानंतर फ्लावरिंग हर्ब्स आहेत. अशा प्रकारचे सगळा सिलेबस आपला आहे. आता इथे बघा कल्टिवेशन अँड कट फ्लावर्स, जसं की रोजेस आहेत, ऑर्चिड्स आहेत, त्यानंतर बघा ट्युबर रोसेस, हिलिम्स, सॉरी, लीलम आहे. ठीक आहे. अशा प्रकारची बघा प्लांट प्रोटेक्शन, नर्सरी मॅनेजमेंट आहे, रुटीन गार्डन आहे, ऑपरेशन, अशा सगळ्या आपण सगळे बघू शकता की अशा प्रकारचे सगळा सिलेबस असणार आहे. नॉन टेक्निकल पण हा टेक्निकलचा सिलेबस आहे आणि नॉन टेक्निकलचा आपण बघितला की मराठी, इंग्लिश आणि आपलं ग्रामर आहे, जसं की मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजे जसं की रिझनिंग, हे आपण बघितलेले आहेत. तर नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचा हे असा टॉपिक, हा असा सिलेबस असणार आहे. तर आपण बघितलेलं की जेवढे काय सुधारित जे नवीन सुधारित सिलेबस आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा, कोणता पद असणार बघा, उद्यान निरीक्षक आणि अधीक्षक याकरिता. ओके, तर बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, ANM, GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याकरिता अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत बघा. आणि प्लस तुम्हाला fast track batches, fast track revision batches पण सुरू झालेले आहेत. जसं की तुम्हाला ही जी 15 तारखेला पेपर सुरू होणार आहे 15 जुलैपासून, तर त्यासाठी तुम्हाला युजफुल असणार आहे ही रिव्हिजन बॅच. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.